नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉइंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारी कर्मचारी व पेन्शन धारकांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी व महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉइंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारी कर्मचारी व पेन्शन धारकांसाठी आताच्या घडीची ही सर्वात मोठी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकारी कर्मचारी व पेन्शन धारकांसाठी आताच्या घडीची सर्वात मोठी व महत्त्वाची बातमी. पहा संपूर्ण सविस्तर अशी update. The biggest and most important news of the moment for government employees and pensioners. देशातील तब्बल तब्बल पन्नास लाख सरकारी कर्मचारी तसेच साठ लाख पेन्शनधारकांसाठी आत्ताची घडीची सर्वात मोठी महत्त्वाची बातमी ही समोर येत आहे. नवीन वेतन आयोग संदर्भात केंद्र सरकारकडून महत्त्वपूर्ण अपडेट देण्यात आली आहे. बघा पुढे अपडेट एकूणच एक केंद्र सरकारकडून काय अपडेट देण्यात आलेला आहे पाहू शकता, तुमच्या समोर अपडेट आहे. बघा, नवीन वेतन आयोग, न्यू पे कमिशन. बघा अपडेट काय सांगतोय. नवीन वेतन आयोगाच्या या कामकाजाकरिता केंद्र सरकारच्या अर्थ मंत्रालयाकडून अतिरिक्त बेचाळीस पदांसाठी नियुक्ती करण्याचे निर्देश दिले आहेत. या संदर्भात केंद्र सरकारमार्फत दिनांक एकवीस एप्रिल रोजी परिपत्रके देखील जारी करण्यात आलेले आहेत. सदर बेचाळीस पदांव्यतिरिक्त एक अध्यक्ष व दोन प्रमुख सदस्यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. अर्थ मंत्रालयाकडून सदर पदाच्या नियुक्तीमुळे आठवा वेतन आयोगाच्या कामकाजास अधिक वेग आला आहे. शिवाय अधिक मनुष्यबळ असल्याने आठवा वेतन आयोगाचे कामकाज हे अधिक वेगाने पूर्ण होणार हे निश्चित आहे. बघा, नवीन वेतन आयोगाच्या अध्यक्षांची निवडीची घोषणा लवकरच. प्राप्त माहितीनुसार नवीन आठवा वेतन आयोगाचे अध्यक्ष व इतर दोन प्रमुख सदस्यांची नावे हे अंतिम झाली नसून अंतिम झाली असून याबाबत लवकरच अधिकृत घोषणा करण्यात येणार आहे. सदर नवीन वेतन आयोगाच्या या समितीमध्ये दोन प्रमुख संचालक म्हणजेच उपसचिव तसेच तीन अवर सचिव व इतर सदोतीस कर्मचारी वर्ग असणार आहेत. बघा कशा पद्धतीने या ठिकाणी अपडेट आहे. जे सी एम म्हणजे राष्ट्रीय परिषद याची दिनांक बावीस एप्रिल रोजी झालेल्या या बैठकीत एक निवेदन तयार करून केंद्र सरकारकडे सादर करण्यात येणार आहेत. याकरिता याकरिता सर्व सर्व या ठिकाणी हे जे कर्मचारी आहेत या कर्मचारी संघटनांमार्फत सूचना दिनांक वीस पाच दोन हजार पंचवीस पर्यंत मागवण्यात आलेले आहेत.
त्यानुसार राष्ट्रीय परिषद मार्फत संकलित निवेदन केंद्र हे सरकारला ह्या ठिकाणी सादर करण्यात येणार आहे. बघा, यामध्ये किमान वेतन, पदोन्नती, पेन्शन, फिटमेंट फॅक्टर, वेतन श्रेणी या मुद्द्यावर निवेदन सादर करून आपल्या मागण्या सरकार पुढे सादर करण्यात येणार आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी कर्मचारी आहेत एकूणच या नवीन वेतन आयोगाच्या अध्यक्षांची निवडीची घोषणा ही लवकरच होणार आहे व एकूणच या ठिकाणी पेन्शनधारकांसाठी आत्ताच्या घडीची ही सर्वात मोठी व महत्त्वाची अपडेट काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.